गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तुम्ही तर थंबनेल पाहिलंच असेल की हा जो व्लॉग आहे हा माझा इंट्रोडक्शन पहिला व्लॉग आहे, जो मी अपलोड केला नव्हता, तो आज मी टाकते आहे. तर माझं नाव आहे रसिका मुळम आणि सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर सर्वांना स्वामी समर्थ. आणि हा जो माझा चॅनल आहे जुना आहे, याच्यामध्ये मी बरेचसे गणपतीचे व्हिडिओज वगैरे टाकले होते. मला एडिटिंग करायला खूप आवडतं म्हणून मी हा जो ब्लॉगिंग चॅनल चालू केला होता. बट काही कारणास्तव मी तेव्हापासून म्हणजे व्हिडिओज टाकलेच नव्हते. असं म्हणजे ब्लॉगिंग वगैरे करण्यासाठी मी व्हिडिओ कधी टाकले नव्हते. असेच मला आवडतात एडिटिंग म्हणून मी व्हिडिओ टाकले होते. बट आता बरेच दिवस झालं मी घरी आहे. माझं एज्युकेशन D.Ed झालेलं आहे. सो तर माझा मुलगा लहान आहे म्हणून मी व्लॉगिंग स्टार्ट केलेलं आहे. व्लॉगिंगचे व्हिडिओज टाकत आहे. मला वाटलं की माझा हा जो इंट्रोडक्शन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला पाहिजे म्हणून मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर मला नक्कीच फॉलो करा. आणि याच्यावरती तुम्हाला डेली लाईफचे माझे व्लॉगिंगचे व्हिडिओज, तसे लाईफस्टाईल, हेअरस्टाईल, मेकअप, त्याच्यानंतर ट्रॅव्हलिंग व्लॉग, सर्व कॅटेगरीचे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. आणि मेन म्हणजे की हा चॅनल मी एज्युकेशनसाठी बनवला होता, बट मी त्याच्यावरती व्लॉगिंग स्टार्ट केलेलं आहे. सो तुम्ही नक्कीच आवडलं तर लाईक करा. चला, thank you.